हॅलो.
हां बोला की.
हां, कोण बोलतायत म्हणलात तुम्ही?
सचिन सरडे, करंजी.
हां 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 हां. काय काय होतं ते विषय?
ती विषय गोविंदपूर ऊसाच्या बिलाचा 2019 साली गेलेला आहे ऊस.
नाही नाही नाही, तेच ना. हां हां हां. कधी कधी गेलता तुमचा ऊस?
2019 साली.
हां हां हां. किती गेलता?
माझा वडिलांच्या नावावर गेला बघा 132 टन.
हां हां
पुन्हा चुलत्यांच्या नावावर गेला 55 टन. आणि दुसऱ्या एका चुलत्यांच्या नावावर 75 टन.
हां
काकासाहेब सरडे त्यांचा 75 टन, महादेव सरडे 55 टन.
हां.
आणि मी कामाला होतो तिकडे चिडबॉय म्हणून त्यांच्याकडे गोविंदपूरलाच होतो, गोविंदपूरलाच
कुठं होता तुम्ही? कुठं? हां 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 हां. त्यावेळेस कुणाकडे होता कारखाना देव?
जोळकरांकडे होता.
पण आता ते त्यांचे काही कार्यकर्ते म्हणतात की त्या कारखान्याशी जोड सरांचा काही संबंध नाही.
नाही नाही, मला माहिती की मी स्वतः काम केलंय, मी दत्तकला शिक्षण संस्थान स्वतः स्वतः फोटो घेतलेत, मी पैसे घेतले तिथनं, माझे बिलं तिथल्या बँकेतलं त्यांनी सोडलेले, सहाय्यक अधिकारी त्यांना अधिकृत होती.
हां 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 हां.
आणि आता जबाबदारी दत्तकून कसं चालेल?
हां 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 हां.
माझं त्यांचं परवा दिवशी नोकर महोत्सवा दिवशी मी त्यांना फोन केला होता, मॅडम तुम्ही माझे पैसे देऊन टाका, मला बाकीचा काही संबंध नाही आणि मला वैयक्तिक देतो बोलले होते.
हां हां
आता नंदकुमार दळवीला परिस्थिती माहिती, मी त्यांचे ट्रक अडवले होते स्वतः मार्केट ह्याच्यातनं गोडाऊनमधनं बाहेर निघून येताना बाहेर निघताना गोडाऊनमधनं आपलं वाका महामंडळ आहे का तिथून येताना ट्रक मी एक दिवसभर अडवली होती, मी दिवसभर ट्रका बाहेर हलून दिले नव्हते.
हां. कधी?
त्यावेळेस गणेश चिवटे 2021ला
हां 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 हां
2021च्या आसपास ट्रक ड्रायव्हरला ह्यांना सगळ्याला माहिती, दोघं जण जोळ मॅडमकडे गेल्या, दत्तकला संस्थेवर गेले.
हां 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 हां
ज्यावेळेस त्यांनी पैसे सोडले त्यावेळेस मी ट्रका सोडले. तहसीलदार साहेबांनी पोलीस स्टेशनला माहिती, त्याची नोंद आहे तिथं, गणेश चिवटेंनी मध्यस्थी केली, त्यावेळेस मी ट्रक सोडली.
हां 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 हां
बराच मॅटर झाला होता. त्यानंतर गेल्या वर्षी मी ती मकाईचं आंदोलन उभं राहिलं त्यावेळेस हे केलं, तर गेल्या वर्षी मला सप्टेंबरमध्ये माझे पगार जो होता 25,000 रुपये होता, 20,000 रुपये त्यांनी गेल्या वर्षी मला दिले लक्ष्मीच्या आदल्या दिवशी.
हां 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 हां
आणि आता परवा दिवशी मी नोकरी महोत्सवाचा कार्यक्रम त्या दिवशी म्हणलं मॅडम मिळून राडा करला, माझे पैसे देऊन टाका, तुम्हाला काय करायचं ते करा, माझं माझा आणि तुमचा काही संबंध नाही, तुम्ही असं म्हणू नका म्हणलं, तुमच्या तरी जेवढं होतं तेवढं करा म्हणले.
हां. असं नाही नाही, असं म्हटलं होतं का मॅडम?
हा माझ्याकडे रेकॉर्डिंग नाही फक्त, पण म्हणले होते जे प्रत्यक्ष म्हणले ते म्हणले, जेवढे माझे पैसे राहिले तेवढे राहिले. आणि त्यांनी
हां, नाही नाही. हं, हं.
वाघमोडे जे आहेत का, कालिदास वाघमोडे, पुन्हा बाळासाहेब वाघमोडे, हे सरकर होते तिथे MD म्हणून, कोण आता गणेश करे पाटलांबरोबर असते ती सरकर म्हणून,
हां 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 हां
तर त्यांचे पाहुणे त्यांना 2,000 पेमेंट दिले. पुन्हा रोहित दादांनी मध्ये दबाव टाकला का त्यावेळेस त्यांना तिकडल्या वाकी पुन्हा जामखेड तालुक्यातले गाव आहेत तिकडला ऊस आलेला आहे, त्यांना 2,000 रुपयांनी पेमेंट दिलेलं आहे.
हां हां हां.
आणि आता संबंध नाही म्हणून कसं चालेल? त्यांनी स्वतः चालवायला घेतलेलं आहे, त्यांच्या बँकेत आहेत, RTGS केलेले आहेत, ते दाखवत असतं का सगळं चाललं तर?
त्यांच्या सह्याच आहेत का तुमच्याकडे, काय पुरावे आहेत का?
आपल्याकडे नाही, पण बँकेतून आपण घेतलं की गोविंदपूरच्या बिल कोणाच्या नावावर सुटून RTGS त्या तारखेला चालून कोणाच्या सह्यात निघले की माझ्या नावावर RTGS आले, त्यातून निघूनच जाईल ती कोणाच्या सह्यात काय ती.
हां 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 हां.
आणि नाही जर त्यांचा संबंध नसेल तर आम्ही त्यांच्या पाठीशी जोरदारने सासरी येत आणि सासरवाडी ही म्हणून नाही.
हां.
आता मकायला परत आईनाथ कारखान्याला जसं आंदोलन उभं केलं तर तसं आंदोलन उभं करावं. सासरीत म्हणून पाहुणराळीत म्हणून नाही ना तुमचा काय संबंध, करा आंदोलन त्यांच्या विरोधात उभा म्हणून आम्ही तुमच्या पाठीशी, नसू द्या संबंध त्यांचा का नाही तर.
हं, हं. हं.
बरोबर आहे का माझं म्हणणं?
बरोबर, बरोबर.
या ठाम भूमिका म्हणा. रवी गोडगे पत्र आपलं शेतकरी संघटना जास्त या तुम्ही सगळे, आम्ही सगळे शेतकरी येतो, उद्या काय होते ती करा आंदोलन तुम्ही, आम्ही तुमच्या पाठीशी म्हणून.
मग ते रवी गोडगे तर म्हणतात सरांना मुद्दामून टार्गेट केलं जातंय ते.
नाही नाही, सरांना मुद्दाम टार्गेट केलं जाते ना. बरं ठीक आहे, आमचं म्हणणं चुकीचं आहे.
हां.
उद्या सरांना म्हणा मकाय सारखं नाही नसतात आंदोलन करा, आम्ही तुमच्या पाठीशी.
हां, हां. हं.
तुम्हाला राजकारणच करायचंय का नाही, आमदारकीला उभं राहायचंय का नाही, तुम्हाला हे करायचंय का नाही सगळं, मग सगळे सारखे राहा तुम्ही.
हं. हं. हं, हं, हं.
आज तुमच्या सासरेत मग कशाला सोडता तुम्ही?
हं, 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 हं. हं.
बरोबर आहे का नाही तुमचा संबंध?
हं.
बँकेतून जर सहाय्य तर सगळंच निघेल, पण तुमचा संबंध नाही तर उद्या तुम्ही आंदोलन करा, करा तारीख डिक्लेअर, मी शेतकरी गोळा करतो.
हं, हं. हं, हं. हां, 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 हां.
बरोबर आहे का नाही? संबंध तर त्यांनी दाखवून देऊ द्या आज जनतेला सगळ्या.
हां, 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 हां.
बरोबर आहे का नाही मुरुमपूर साहेब माझं?
बरोबर की, बरोबर की.
हा, की मी माझा पोचला पाहिजे, जाऊ द्या व्हॉट्सअपवर सगळ्या, झालं तरी काय व्हायरल झालं तरी काय अडचण नाही मला.
Okay, okay.
उद्या आल्यावर करतो करण्यात आलं तुम्हाला फोन मी.
चालतंय की, चालतंय की. भेटूयात आपण.
आणि ती लेकरोळीला नंदकुमार दळवीला बोलला का, लेकरोळीला सुद्धा मुलाखत द्यायला होतो त्यावेळेस पाडळे साहेब होते बघा.
हां, हां.
पाडळे साहेबांना माहिती, लेकरोळीने आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला तर पाडळे साहेबांनी रात्री 10, 10:30 11 वाजता हे केलं.
हं, हं.
11 वाजता कुठाला भेटला त्यावेळेस ते पोलीस स्टेशनला.
हां, हां, हां. मग आता ज्यावेळेस मकाईसाठी सरांनी एवढं मोठं आंदोलन सुरू केलं, त्यांच्यामुळे शेतकऱ्यांना पैसे मिळाले बरं का थकलेले. त्यावेळेस गोविंद पर्वचा का बरं विषय घेतला नव्हता कोणी?
हां हां, नाही ना, त्यावेळेस घेतला होता की मग मला 20,000 रुपये दिले म्हणतोय की मी काय कुठं बोलतोय काय?
हां, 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 हां. मग तुम्हाला त्यावेळेस हं.
आणि असं प्रत्येक शेतकऱ्याला नाही माझा पगार होता दिला, माझा प्रत्येक शेतकऱ्याला बाजूला घेऊन त्यांनी सांगितलं चला जाऊ दे. आता माझं मकायला सुद्धा पेमेंट अडकलं होतं एक शेतकरी 18 टनाचं.
हं. हं, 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 हं.
मग मी काय म्हणतो माहिती आहे का, त्यांचं जर नाहीच काय म्हणणं तर उद्याला आंदोलन उभा करू दे त्यांनी, नाही काही संबंध तर.
हं, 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 हं.
संबंध कसा नाही हो, जे आहे ते आहे रिअल.
नाही, आता आता काय होतंय बरं का, आता काय आमच्याकडे बी काही लोक बोलतायत ना त्यांच्या संदर्भात, की सर आता विधानसभेला उभा राहणार आहे तर सर लय मतं घेणार आहे, तर त्याच्यामुळे ही विरोधकांनी केलेला डाव आहे.
हां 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 हां,
पण ते असं वाटतंय का बरं तुम्हाला ते?
नाही नाही, मी काय म्हणतो माहिती आहे का, लोक त्या लोकांचं म्हणणं नाही का नाही, त्याच्यामुळे सर्वांनी आंदोलन करू देणार नाही ना, त्यांचा काही हस्तक्षेप नाही, काय नाही काय नाही, करू दे आंदोलन त्यांच्या विरोधात.
हं. हं. हं, हं,
बरोबर आहे का?
बरोबर.
लोकांची शहानिशा होईल, भ्रमनिरास निघून जाईल, संबंध नाही. लोक जो त्या जगताप सरांच्या, चंद्रशेखर जगतापच्या पाठीमागे लागतील त्यांच्या मिळवण्याच्या. आणि महाभारतात काय ठरलेलं असते की आता धर्मशेखर आणि भोवती भारत संभव वेगवेगळे. आता एकदा जर लढाई नाही गेलं तर मग जनतेच्या सेवेसाठी मग काय सासरा काय मिळवणार काय नाही काय.
बरोबर. बरोबर ना.
काय नाही, जाऊ दे मेसेज. त्यांना मी बरंच बोललो, झोळ सरांशी बोलणं झाले, 4-5 वेळा पदर गेलेलो आहे, तिथं जाऊन वेळोवेळी भेटलेलं आहे. माझ्याकडे सेल्फी, स्वतः मी सेल्फी काढून घेतले तिथं संस्थेवर गेल्यावर नंतर.
आता तुम्हाला काय कारण आहे म्हणून सांगतात बरं पैसे न देण्याचं?
पैसे नाही द्यायचे इतके दिवस काय म्हणायचे, मी देते. मला गेल्या वर्षी ते पडेल माझे राहिलेले पैसे बी देतो म्हणले. मी म्हणले चला आता दिलेत. मला म्हणले दसऱ्याला तुम्हाला. मी म्हणलं दसऱ्याला नका देऊ, तुमची परिस्थिती नसली तर दिवाळीला द्या. आणि परत देतो देतो म्हणून असं ढकलत आलं. मग काहीच्या वेळेस या आंदोलनाच्या वेळेस मागितली की म्हणले जाऊ दे, एवढं आंदोलन आहे, आपण पाऊल रडतोय, देऊ की तुम्ही समजून घ्या, आम्ही तुम्हाला कुठेतरी मदत करू. चला जाऊ द्या म्हणलं, आता काय शेवट बुडलेली एक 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 पैसे निघते. बरं जे आहे ते आम्ही हक्काचेच मागतोय की आमच्या.
बरोबर बरोबर.
आम्ही काय थोडेच म्हणतो की आमची ज्यादा त्या परिस्थिती नसली, त्यांच्याकडे हिशोब नसला काय, त्यांनी आंदोलन उभं केलं तर आम्ही उभं राहू. आता व्हॉट्सअपला मी टाकलं एक धनंजय कांबळे म्हणून एक कार्यकर्ते त्यांनी टाकलं ते मी आंदोलन उभं करतोय. आम्ही सगळे त्यांच्या पाठीमागे, झोळ सरांच्या पाठीमागे. आणि शेतकरी गोळा करायच्या सगळ्यांना मेसेज द्यायची जबाबदारी माझी लागली. मी व्हॉट्सअपला बी तीच टाकले आणि आता तुम्हाला पण हीच बोलतोय मी.
बरोबर.
धन्यवाद इतक्या रात्रीचा वेळ दिल्याबद्दल मला.
नाही, वेळ नाही. शेतकऱ्यांचं बरेच फोन येत आहेत. आता तिथल्या त्या भागातल्या लोकांचं तर म्हणणं असं येत आहे की आम्हाला दमदाटी ही केली जाते असं म्हणणं येत आहे त्यांच्या तिथल्या लोकांचं.
नाही नाही, तसा प्रकार होतो की दमदाटीचा प्रकार होतो की तुम्हाला काय करायचं करा. मी त्या बी प्रकाराला गेलोय, म्हणजे तसं प्रत्यक्ष काय अनुभव आलाय मला. इथनं जाताना सांगताना सांगितलं की तिथे गेल्यावर बॉडीगार्ड असतील, दम दिला जाईल, तुला मारतील. मी बेत बेत गेलतो दत्तकेलीवर, पण तसा प्रकार काही नाही. जे आहे ते आहे रिअल. म्हणजे असे बोलता कसं असतं, बोलताना वैयक्तिक भाषा बोलताना माणसाचा असा फास्ट आवाज असतो एखाद्याचा काय असतो, तसा प्रकार नाही. दमदाटी हे अजून तर कोणाला केलेली नाही त्यांनी. जे आहे ते रिअल. म्हणजे सगळे कशामुळे गपचूप बसले, एक तर बुडाले, एक ती सगळी नौका बुडाली, आणि आता कुठं मागायची, कुणाला पैसे मागायचे, आणि ते त्याचं कुठं रेकॉर्ड नाही, खाजगी लोकांकडे रेकॉर्ड नाही, कुणाकडे चिठ्ठी नाही, पावती नाही, त्यामुळे लोक गपचूप बसले. आणि पाहुणे असल्यामुळे ते लोक सगळे जाऊन वैयक्तिक भेटले, तुमचे देतो मी, नंतर देतो, नंतर देतो, असं चाललंय. लोकांकडे शेतकऱ्याकडे पुढं काय पर्याय पुरावा नसल्यावर शेवट.
बरोबर बरोबर.
आता आईनात मकायचं कसं एवढं मोठं चाललेलं सगळं रेकॉर्ड सहकार आयुक्ताकडे सापडते, इथं सापडते, तिथं सापडते, हे रेकॉर्डच कोणाकडे सापडत नाही त्यांच्याशिवाय.
कसं काय? हा, खाजगी असल्यामुळं का?
हा, तरी माझ्याकडे त्याच्या क्लिप आहेत, हे आहेत, काम केले, त्याच्यामुळे बऱ्याचशा लोकांची यादी आहेत पैसे सोडायच्या.
तुमच्याकडे आहे का यादी आहे का?
हा आहे. आता मला एक दिवस आता कसं आहे, हुडकून काढलंय, अजून सर्च करून मी यादी काढतो. माझ्या गुगलला मला जाऊन काढावं लागेल 2019 सालचं आहे माझ्याकडे.
मला असेल तर तेवढे पाठवू शकता का?
हा, मी तुम्हाला 100% पाठवतो हुडकून.
हां हां. तुम्ही कुठल्या ह्याच्यात कामाला होतात ते, कुठल्या विभागात?
मी शेती बघा होतो.
हां.
ऊसाला वाहनांना स्लिपा द्यायला Karmala विभागाला.
हां. हं. किती वाहनं होती बरं त्यावेळेस कारखान्यात?
त्यावेळेस 40 ते 45 वाहन होती की.
हां, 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 हां. हं.
आणि दररोज नाही नाही म्हटलं तर मला वाटते ती 250-300 टनाच्या पुढं सहज चालत असेल
हं. हां, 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 हां.
डेली.
हं, हं, हं. मग आता कारखाना अडचणीत का आला बरं?
कारखाना अडचणीत याचं कारण म्हणजे काय झालं माहिती का, त्यांच्या वैयक्तिक कारणामुळे आला चेअरमनच्या.
हं, हं. हं, हं.
जी मगाशी ती म्हणला कार्यकर्ता ती कारण बरोबर आहे.
हां.
म्हणजे चेअरमनचं त्यांच्या घरगुती अडचणीमुळं हे झालं.
हां. हं. हं.
यांनी यांचं काय झालं, त्यांना याच्यात नफा तोटा दिसला, त्यांच्या वैयक्तिक अडचणीमुळे आला.
हं. हं.
कुठल्या बँकेचं कर्ज की म्हणजे बँकेचं कर्ज होतं, बँकेने त्यांनी लावलेले पैसे काढून घेणे, म्हणजे बराच प्रकार झाला त्यांचा घरगुती परत.
हं. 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 हं, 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 हं. आता तुम्ही आता काय करता तर?
मी आता पोस्टात टेम्पररी काम करतो. त्याच्या अगोदर मी करंट डेप्युटी सरपंच होतो. राजकीय ह्याच्यामुळं त्यावेळेस माझा ऊस नेला नाही ऐकण्यात मग काही नाही, त्यामुळे मी गोविंदपूरला घातला.
हं. हं, हं.
मी त्यावेळेस ह्याचं काम केलं होतं ना, मी बागल पार्टीचा असताना,
हं. हं, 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 हं.
म्हणजे स्थानिक लेवलला बागल पार्टीचा सरपंच होतो. आणि त्यावेळेस मी त्यावेळेस मार्केट कमिटीला गणेश चिवटेचं काम केलं. गणेश चिवटे मित्रच आहेत माझे, आपले काय गिरी गोसावी,
हां, हां, हां.
त्यांचं काम केलं मार्केट कमिटीला.
हां, हां.
त्यामुळे ह्या कारखान्यात ऊस न्यायला मग मी तिकडे घातला, नाही तर मी तिकडे कशाला घालतोय.
हं, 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 हं.
मग ते म्हणले ऊस बी पुरवठा करा आणि तो तुम्ही कामाला राहा.
हं.
आणि त्यावेळेस पोस्टाने मला ब्रेक दिला होता.
हं, हं, हं. मग आता तिथलं झाल्यानंतर तुम्ही परत काय केलं?
कुठून?
तुम्ही त्या दिवशी नोकरी महोत्सवात जायला पाहिजे होते की राव, तुम्ही गोविंद पर्वच्या पहिल्या म्हणल्यावर त्यांनी दिला असतं कुठेतरी जॉब.
नाही नाही, खटके उडाले तरी एवढं मोठं कोण जातं, <laughs> पैशामुळे खटके उडालेत माझे.
हं, हं.
आणि काय नोकरी बसतो जाऊन तर काय करतात, शेती भरपूर आहे, पोस्टात टेम्पररी येते.
नाही, सरांचं काम चांगलं आहे की हो. त्यांनी आता किती नोकरी महोत्सव झाला, परत तिकडे शिक्षणाच्या ह्याच्यात बी सरांची मदत असते ना.
नाही नाही नाही, ते काम चांगलं आहे त्यांचं, जे जे आहे का ते आहे, आपल्याला त्यांच्याविषयी काय बोलायचं नाही, पण जे राहिले त्याच्याविषयी बोलायचे.
हं, हं. बरोबर ना. इथं मराठा समाजाच्या ह्याच्यासाठी बी त्यांनी आता खूप चांगलं काम केलं की हो.
नाही नाही, खूप चांगलं काम केले. आता काय गोष्टी असतात, समजा ती चिडचिड करते, ती करते, थोडंसं त्यांनी लक्ष घालून का राहिले बाबा पैसे त्यांचा, त्यांनी घरगुती मिटून शेतकऱ्याचे पैसे दिले गेले पाहिजे, एवढंच म्हणणं आहे शेतकऱ्या सगळ्या शेतकऱ्याला शेवट.
हं. अरे पण ते त्यांचं कार्यकर्तेच म्हणतायत सरांचा काय संबंध नाही त्याच्याशी, त्याच्यामुळे मग ते सरांना तसंच सांगत असतील ना, सर तुमचा काय संबंध नाही, मग त्याच्यामुळे लांबच चाललं.
नाही नाही, हा नाही नाही, आता ती बरंचसं पेमेंट आहे, तसा जर गुंठा काढला का 30-35 हजार टन ऊसाचा गाळप झालेले त्यावेळेस त्या काळात.
हं, हं. हं. हां, हां, हां.
मग 30-35 हजार टनाचं जरी 500 रुपयाने पैसे मिळले तर पैसे किती होते बघा, 1.5-2 कोटी रुपयाची व्यवहार होत होती.
हं. हं.
कोणाला 1,500 कोणाला मिळले, कोणाला 1,200 मिळले.
बरं, आता त्याच्या पुढची माहिती तुम्हाला माहिती आहे का?
काय हो?
तो कारखाना लिक्विडेशन मध्ये निघाला, बरोबर?
हा, तो कुठं चालवायला दिलाय?
ते दुसऱ्या कंपनी बरोबर हे झालंय ना त्यांचं DCCने.
हा, रणवीर काहीतरी बारामतीचा रणवीर सूर्यवंशी का कोणतरी अजितदादा राणा.
रामदास रामदास. हं.
हा, राणा काहीतरी आहे.
म्हणजे आपल्याला काय माहित नाही त्याचं. हं.
हा
पण ती तशी चर्चा आहे.
हा, तशी चर्चा आहे.
मग ते शेतकऱ्यांचं थकीत पैसे असताना बँकेने ते लिक्विडेशन मध्ये कसं काय काढलं बरं कारखाना?
हा, अहो हे रेकॉर्डच नाही की कुठं.
नाही नाही, पण ते थकीत पैसे असताना कारखाना लिक्विडेशन मध्ये काढता येतो का?
हा, नाही ना.
आधी शेतकऱ्यांची देणी तर आधी दिली पाहिजेत ना. आता ते दुसरा मालक जर आला कारखान्याचा, शेतकऱ्यांचे पैसे कोण देणार, कसे देणार?
हा हा हा, शेतकऱ्यांचे पैसे म्हणजे आता ह्यांना द्यावं लागणार, यांच्या देण्यातनं काय झालंय त्याच्यातून द्यावं लागणार आहे. आता आपला ही म्हैसगावचा परवा दिवशी दिला कुठला शेतकऱ्या देणे 2725 दिलेत त्यांनी, 2625 2725.
हां हं. हां हां.
त्याचं तरी काय झालं शेतकऱ्याला वाली कोण आहे शेवट?
होय ना, होय ना, बरोबर.
गप्प बसून पाठीत मार खाणे एवढंच काम आहे शेतकऱ्याचं.
हं, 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 हं.
त्याला तेवढा वेळ कुठं असतोय शेवट हातचं काम सोडायचं आणि पळत मागं तिथं जायचं.
हं, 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 हं. बरोबर.
आणि ही खाजगी असल्यामुळे हे रेकॉर्ड नाही ना, गाळप कुणाच केलं काय केलं ही संबंधित विभागाने माहिती मागणं गरजेचं आहे त्या काळातली, कुणाच किती पैसे दिले काय केले, हे जी तक्रार झाली नाही त्यामुळे माहितीच मागवली नाही.
हं, हं. हं, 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 हं. पण आता आता पुढं काय होऊ शकतं बरं?
आणि काय झालं
आता लोक टिकत का ह्याच्यात?
येणार येणार ना लोक 100% येणार.
हं,
ह्यांनी नाही पैसे दिले का? आता लोकांना काय झालं माहिती आहे का, लोकांना चान्स आलाय. म्हणजे कसं चान्स आलाय की आता मकाईचे पैसे मिळाले आंदोलन केल्यावर, पुन्हा आजनाची मिळाली, मग आता हे जरी आंदोलन झालं तर आपल्याला पैसे मिळाले, ते आमदार किलो आपले तर पैसे रिकामे होतील.
हं, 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 हं,
प्रत्येकाला आशाच आहे की हो, आणि प्रत्येक जण घामाचेच पैसे मागतो, असे काही थोडे आमच्या ज्यादा ते म्हणत नाही.
हं, हं. बरोबर. हं, हं, हं,
त्यामुळे लोकांना असे लोक आता 100% आंदोलन येणार.
हं. मला फक्त ते तुमच्याकडे जे शेतकऱ्यांचे आहेत ना, मला जरा एक दोन पुरावे असतील तर पाठवा, आपण करूयात बातमी.
माझ्याकडे इथले म्हणजे पाण्यातले वीर येतं, कुठले पाण्यातल्या वीर कंपनीत गेला Karmala विभागातल्या, आणि जामखेड विभागात जबाबदारी जामखेड भागातल्या 5-25 शेतकऱ्याचे नाव येतं.
हं, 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 हं.
आणि इथल्या दायखिंडीच्या यांना ह्याच्या स्वप्न रोजच्या लोकांचा ऊस गेला होता का वाघमोडे कंपनीचा, तर त्यांना 2000 रुपयांनी पेमेंट झालेले.
हं, हं.
मी मागल्या महिन्याखाली त्यांना विचारलं, ते म्हणले आमचे पैसे मिळाले साहेब, त्याच वेळी दिले सर साहेबांनी म्हणले आमचे.
हं, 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 हं. हं, हं.
आणि जामखेड तालुक्यातल्या लोकांना फोन केला का तर ती म्हणले रोहित दादा त्यावेळेस त्यांना फोन करून सांगितले दिले.
हं,
राहिले कोण माहिती का माझ्या हिशोबाने पैसे, हिंगणी, राजुरी, उंदरगाव, सोगाव, म्हणजे हे आसपासचे तिथल्या जवळचे आणि हे Karmala विभागातले लय लोक राहिले नसतील, पण एवढ्याच विभागातले लोक राहिले
हं, हं, हं. हं, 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 हं.
आणि सगळे.